या सरकारने लाडकी बहीण योजना तर आणली, परंतु या राज्यामध्ये तीन वर्षाची लहान चिमुरडी ही सुद्धा सुरक्षित नाहीये. लाडकी बहीण योजना आणून दीड हजार रुपये भीक घालण्यापेक्षा लाडकी बहीण सुरक्षा, लाडकी भाची सुरक्षा, लाडकी लेक सुरक्षा अशा पद्धतीच्या जर योजना आणल्या आणि जरी योजना जरी नाही आणल्या तरी निदान या राज्यातली महिला स्त्री सुरक्षित राहील याच्यासाठी तरी कठोर कायदा, कठोर पावलं उचलणं हे अपेक्षित आहे या सरकारकडून. परंतु तुम्हाला खोक्यांच्या व्यतिरिक्त आणि पक्ष फोडाफोडीच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच कळत नाही. एक गृहमंत्री म्हणून तुम्ही महाराष्ट्राला लागलेला कलंक आहात आणि याच्याशिवाय म्हणजे जो जनतेचा जो आक्रोश होता त्या जनतेचा आक्रोश जेव्हा असा उफाळून येत होता त्यावेळेला तुम्ही त्या जनतेवरती लाठीचार्ज करता. म्हणजे तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुम्ही कसं हे करताय. तर या घटनेचा आम्ही आज खेड्यामध्ये राहतोय, मी आज खेड्यामध्ये आली आहे. घटना घडली काल, आमच्यापर्यंत पोहोचते आजपर्यंत. म्हणजे गावोगावी खेडोपाडी तुमच्या ज्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये ज्या गोष्टी घडतात तर त्याला पोहोचायला आमच्याकडे चोवीस अठ्ठेचाळीस छत्तीस तास लागतात. आणि तर विचार करा की तुमच्या कुठल्या कुठल्या गोष्टी आमच्यापर्यंत खेडेगावामध्ये पोहोचायला किती वेळ लागत असेल. जर या सरकारमध्ये हिंमत असेल, धम्मक असेल किंवा स्वतःला जर फारच एकदम कैवारी सरकार म्हणून घेत असेल तर या झालेल्या घटनेचा म्हणजे एकदम कठोर कारवाई करून जो आरोपी आहे किंवा जो काही तो ज्यानं ह्या सगळ्या घटना केलेल्या आहेत तर त्याला मी तर म्हणेल फासावरच लटकलं पाहिजे, लटकवलं पाहिजे. आणि जर असं तुम्ही केलं तर आम्ही म्हणू की तुम्हाला कोणाची तरी काहीतरी भीती आहे म्हणून. हीच घटना जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जर झालं असतं तर तुम्ही सगळा आकांड तांडव केला असता. आणि हे चित्रा वाघ त्या संजय राठोडचं प्रकरण काढून छाती बडून ऊर बडून घेत होती. आज ती चित्रा वाघ या बाबतीमध्ये काहीच बोलत नाही, कारण तर तिचं सरकार आहे. त्यामुळे चित्रा वाघ निदान लाज वाटू द्या, अशा तरी घटनेचा आपण पुढे होऊन तुम्ही याच्यावरती निषेध व्यक्त कराल किंवा तुम्ही याच्यावरती कारवाई कराल अशी अपेक्षा करते आणि थांबते.